महाराष्ट्रात आजचा दिवस प्रचाराचा सुपर संडे राहिला. राज्यात शरद पवारांसह उद्धव ठाकरे, अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊत अशा प्रमुख नेत्यांच्या सभा पार पडल्या. या सभांमधून या नेत्यांनी आपल्या विरोधकांवर जोरदार टीका केल्या, तसंच आपल्या उमेदवाराला निवडून आणण्याचं आवाहनही केलं. तर सांगलीत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर झालेला हल्ला आज चर्चेचा विषय ठरला. यावर आज दिवसभरात विविध नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या. छगन भुजबळांनीही या घटनेचा निषेध केला. माझ्यावरही अनेक वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, मी कुणाच्या बापालाही घाबरत नाही, असं छगन भुजबळ म्हणाले. याशिवाय शिंदे गटाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर गंभीर आरोप केले. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याचा कट रचल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला. आज दिवसभरात कोण काय बोललं, कोणी दिवस गाजवला, कोणत्या गोष्टी गाजल्या, इलेक्शनच्या राड्यात कुठे कुठे काय काय झालं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. नेहमीप्रमाणे आजही नाशिकमध्ये महायुतीच्या उमेदवारांचा तिढा कायम राहिला. आजच्या दिवसाची सुरुवात ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवरील हल्ल्यापासून झाली. त्यांच्या गाडीला अज्ञातांकडून चपलांचा हार घालण्यात आला, तसंच गाडीवर शाई फेक करण्यात आली. मराठा समाजाच्या नादी लागू नका, नाहीतर महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशा आशयाचं पत्रही गाडीवर लावण्यात आलं. यावरून पुन्हा मराठा ओबीसी वाद पेटण्याची शक्यता वर्तवली गेली. या घटनेवरून छगन भुजबळ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी या घटनेचा निषेध केला. तर ही घटना मराठा समाजाविरोधातलं षडयंत्र आहे, मराठा समाज असा भ्याड हल्ला करत नाही, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाचे नेते दिलीप पाटील यांनी दिली. याशिवाय आज नाशिकमध्ये छगन भुजबळांचा प्रतिकात्मक बॅनरही चर्चेचा विषय ठरला. या बॅनरमधून ओबीसींनी ओबीसीला सहकार्य करा असा संदेश देण्याचा प्रयत्न झाला. या बॅनरमध्ये छगन भुजबळांची शॅडो इमेज लावून मफलर हायलाइट करण्यात आलं. या बॅनरमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीसाठी दोन अडचणीच्या घटना घडल्या. महायुतीबाबतची अडचणीची घटना म्हणजे नाशिकमधून छगन भुजबळांना उमेदवारी नाकारल्यानं समता परिषदेनं आक्रमक पवित्रा घेतल्याची. भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी द्यावी यासाठी समता परिषदेकडून दबाव तंत्राचा अवलंब करण्यात आला. यासाठी तीन पदाधिकाऱ्यांनी नाशिकसह ठाणे आणि संभाजीनगरमधून उमेदवारी अर्ज घेतला. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर निश्चितच महायुतीच्या अडचणी वाढू शकतात. महाविकास आघाडीबाबतची अडचणीची घटना म्हणजे सोलापूरच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रणिती शिंदे यांनी काल सोलापुरात पुलवामा हल्ल्याप्रकरणी वक्तव्य केलं होतं. यावर आक्षेप घेत भाजपनं निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली. त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आजची दुपार गाजवली ती शिंदे गटाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांच्या आरोपांनी. त्यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर खळबळजनक आरोप केले. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मारण्याचा कट रचला होता.
ते एका सहीनं एकनाथ शिंदेंना झेड सिक्युरिटी देऊ शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. महाविकास आघाडीच्या काळात संजय राऊतांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. उद्धव ठाकरेंना बाजूला हटवण्यासाठी राऊतांनी हयात हॉटेलमध्ये दोन बैठका घेतल्या होत्या. या बैठकीला एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सुनील तटकरे उपस्थित होते, असा गौप्यस्फोट राजू वाघमारे यांनी केला. तर रत्नागिरीतील एका सभेत विनायक राऊतांनी भाजपवर जोरदार टीका केली. त्यांनी भाजपचा उल्लेख ब्रह्मराक्षस असा केला. ही निवडणूक गोरगरिबांच्या हिताची आहे. या निवडणुकीत आपण चुकलो तर देशातला ब्रह्मराक्षस पुन्हा उभा राहील, असं राऊतांनी म्हणलं. दुसरीकडे नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. बाळासाहेबांनी मला मुख्यमंत्री केलं ही उद्धव ठाकरेंची पोटदुखी होती. जोपर्यंत नारायण राणे शिवसेनेत आहेत तोपर्यंत तुम्हाला मुख्यमंत्री होता येणार नाही, असं रश्मी ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं, असा आरोप नारायण राणेंनी केला. तर दापोलीतल्या सभेतून रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप झाल्यानंतर उद्धव ठाकरे गुपचूप मोदींना भेटायला जायचे. आज तेच मोदींना शिव्या घालत आहेत. मोदींवर बोलायची त्यांची लायकी नाहीये, असं रामदास कदम म्हणाले. आजची दुपार आणखी एका घटनेनं गाजली. ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांचे पणतू आणि प्रिन्सेस पद्माराजे यांचे चिरंजीव राजवर्धन सिंह कदम बांडे यांनी कोल्हापुरात घेतलेली पत्रकार परिषद. राजवर्धन सिंह हे महायुतीच्या प्रचारासाठी कोल्हापुरात आले. त्यांनी कोल्हापुरातून संजय मंडलिक तर हातकणंगलेमधून धैर्यशील मानेंना मतदान करण्याचं आवाहन केलं. मी राजर्षी शाहू महाराज यांचा रक्तमांसाचा वारसदार आहे, असंही ते यावेळी म्हणाले. त्याचबरोबर आत्ताचे शाहू महाराज हे छत्रपती घराण्याच्या संपत्तीचे वारसदार असू शकतात, पण ते राजर्षी शाहू महाराज किंवा राजाराम महाराज यांचे वंशज होऊ शकत नाहीत. मी शाहू महाराजांच्या संपत्तीचा वारसदार नाहीये, पण मी त्यांच्या विचारांचा वारसदार आहे. गादीचा खरा वारसदार जनता ठरवेल, असंही ते म्हणाले. राजवर्धन सिंह कदम बांडे यांच्या विधानामुळे 1962 साली छत्रपती घराण्यात झालेल्या वादाला पुन्हा तोंड फुटण्याची शक्यता आहे. तर आज सासवड इथे पार पडलेल्या प्रचार सभेतून सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि शरद पवार यांनी मोदी सरकारवर हल्लाबोल केला. साताऱ्याचे शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर केलेल्या कारवाईबद्दलही सुप्रिया सुळेंनी भाजपवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. अदृश्य शक्ती रडीचा डाव खेळते. महाविकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवारावर कारवाई झाली तर आम्ही महाराष्ट्रात रान पेटवू आणि लोकशाही जगवू, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी महायुतीला इशारा दिला. तर राऊतांनी मोदींच्या गावाशेजारच्या गावात औरंगजेबाचा जन्म झाला होता, त्यामुळे मोदींच्या अंगात औरंगजेब संचारलाय, म्हणून ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. भाजप काँग्रेसमुक्त भारत करणार होतं, पण आता काँग्रेसयुक्त भाजप झालंय, असा टोलाही राऊतांनी लगावला. तर शरद पवार यांनी याच्या सभेतून संविधान बदलण्याच्या आरोपांची पुन्हा एकदा ओढली. मोदींना घटना बदलण्यासाठी 400 पारची संख्या हवी आहे, असं ते म्हणाले. तर बारामतीतल्या भाषणातून अजित पवार यांनी सुप्रिया सुळेंना टोला लगावला.
सून ही घरातली लक्ष्मी असते, तिला मान असतो. माहेरी आलेल्या सुनेचा पाहुणचार करून तिला सासरी पाठवा, असा टोला अजित पवारांनी लावला. याशिवाय आज अजित पवारांनी पहाटेच्या शपथविधीबाबतही खुलासा केला. भाजप बरोबर जाण्याची चर्चा सुरू असताना शरद पवार आणि मल्लिकार्जुन Kharge यांच्यात विधानसभा अध्यक्ष नियुक्त करण्यावरून बैठक पार पडली होती. या बैठकीत Kharge शरद पवारांवर चिडले. त्यामुळे पवारांनी मला आणि प्रफुल्ल पटेलांना बोलवून घेतलं आणि पहाटेचा शपथविधी घेण्यास सांगितलं, असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केला. त्याचबरोबर भोरमधल्या सभेतून भोर वेल्हा परिसरात MIDC आणली नाही तर मी परत लोकसभेला उभा राहणार नाही, असं अजित पवार म्हणाले. दुसरीकडे अकलूजमधल्या सभेतून देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांवर मोहिते पाटील यांचं राजकारण संपवण्याचा आरोप केला. पवार साहेबांनी मोहिते पाटलांना अडचणीत आणून त्यांचं राजकारण जवळजवळ संपवलं होतं. त्यावेळी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो. आता जो निर्णय झालाय तो त्यांच्या घरच्यांनाही पटलेला नाही, असं फडणवीस म्हणाले. त्याचबरोबर पश्चिम बंगालच्या राणाघाट इथल्या सभेतून भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी संदेशखाली प्रकरणावरून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर टीकास्त्र सोडलं. संदेशखालीत अनेक महिलांवर अत्याचार झाले, पण इथल्या मुख्यमंत्री महिला असूनही त्यांनी आरोपी शहाजहान शेख याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. महिला असूनही त्यांना राज्यातल्या आया बहिणींबद्दल विचार करता आला नाही, असं ते म्हणाले. या सगळ्यात IPL मध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली. RCBनं सलग दुसरी मॅच जिंकली. गुजरात टायटन्सनं त्यांना 201 रन्सचं आव्हान दिलं होतं, पण RCBनं मॅच जिंकली फक्त 16 ओव्हर्समध्ये आणि तेही 9 विकेट्स हातात ठेवून. 201चं टार्गेट चेस करताना खरा धमाका केला तो will जॅक्सनं. 41 बॉलमध्ये 100 रन्स करत त्यानं मॅचचा विषय संपवून टाकला. त्याच्या इनिंगमध्ये 5 फोर आणि 10 सिक्स होते. नाही म्हणायला विराट कोहलीने 50 केली, पण त्याची इनिंग 44 बॉलमध्ये 70 रन्सची होती. साहजिकच त्याच्या स्लो खेळण्याची चर्चा पुन्हा एकदा झाली, पण RCBनं 2 पॉइंट्स आणि किलोभर नेट रन रेट घेऊन प्लेऑफचे चान्सेस कायम ठेवले आहेत. त्यांचं सीट लागायचा चान्स अजूनही आहे. एकूणच आजचा दिवस वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रचार सभांसह आरोप प्रत्यारोपांमुळे रंगला. आजच्या दिवसभरात झालेल्या सभा पाहता राज्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण पेटल्याचं पाहायला मिळतंय आणि RCBची टीम टॉप फॉर्मात आल्याचंही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.